त्याला बंद करून टाकू. नाही पाहिजे आम्हाला.
नमस्कार. या ठिकाणी यादी क्रमांक सातशे अठ्ठावीस अरुण जगन्नाथ बोंबले झूम करून दाखवण्यात यावं. यांचं या ठिकाणी डिलीट असं नाव आहे. हा व्यक्ती आपल्या समोर उभा आहे. याने लोकसभेला मतदान केलेलं, विधानसभेला यांचं नाव यादीतून डिलीट झालेलं आहे. आपली प्रतिक्रिया?
आता मागच्या वेळेस मतदान केलं, वेळेस नावच वाघण्यात आलं माझं, त्याच्यामुळे मला मतदान पण करून देणं कोणी आणि
मयत दाखिल, मयत दाखिल, मयत.
यानंतर मतदार यादीतील
मला मयत दाखिलं.
हा,
यानंतर मतदार यादीतील दुसरे भाऊसाहेब ताते आपल्या समोर आहेत, त्यांचं सुद्धा नाव या ठिकाणी डिलीट झालेलं आहे.
आम्ही लोकसभेला मतदान केलेलं आहे आणि विधानसभेला आमचं नाव डिलीट केलं, पण कोणता अधिकारी दारू पिऊन होता ते शिक्के मारायला डिलीट करायला, त्याच्यावर कारवाई शंभर टक्के झालीच पाहिजे.
कारवाई झालीच पाहिजे.
हा, आमचा म्हणजे मतदानाचा अधिकार हक्क
या ठिकाणी शंभर ते दीडशे लोकांचा या ठिकाणी मतदानाचा अधिकार हिरावलेला आहे आणि कोणी सुद्धा इथे एस डी एम असो, तहसीलदार असो या ठिकाणी लक्ष देत नाही.
हिरावलेला आहे.
पोलीस प्रशासनाकडं दाद मागायला गेलं तर ते मारहाण या ठिकाणी करतात. धन्यवाद. नमस्कार. या ठिकाणी पाचलगाव मतदान क्रमांक दोनशे सतरा येथून आम्ही पाचलगावचे नागरिक आपल्याशी संवाद साधत आहे. या ठिकाणी एक शासनाची दिरंगाई झालेली आहे आणि शासनाने जवळजवळ ऐंशी ते शंभर लोकांचा या ठिकाणी मतदानाचा अधिकार हिरावून घेतलेला आहे. यातलेच एक मतदार राजेंद्र अशोक खानवते, यादी नंबर पाचशे सत्तावन्न या ठिकाणी त्यांचं जिवंत असताना मयत दाखवून त्यांचा मतदानाचा अधिकार काढून घेतला आणि ते या ठिकाणी मतदान केंद्रावर विचारायला गेले असता पोलिसांनी त्यांना अमानुषपणे या ठिकाणी मारहाण केलेली आहे.
हनवते, हा, त्यांना मारलं. हे पा, हे पा,
या ठिकाणी दाखवा. तर या ठिकाणी जे मतदार उडलेले आहेत त्यांचा इथे कोणी वाली आहे की नाही, एस डी एम साहेब, तहसीलदार साहेब या ठिकाणी त्यांचा संपर्क होत नाही आणि जे शंभर लोक आहेत त्यांचा मतदानाचा अधिकार या ठिकाणी हिरावून घेतलेला आहे. अजून दुसरे मतदार आहे आपल्याकडे, विठ्ठल भाऊ या
विठ्ठल बोंबले बोल रे.
काय सांगायचं,
यांचा देखील आज मतदानाचा अधिकार हिरावला गेलेला आहे, त्याबद्दल तुम्हाला काय बोलायचं?
काय बोला, इथं जसं माणूस मेले म्हणे दिसतंय गावात. मतदानाला आलो आणि मतदानच करायचं नाही, मग काय उपयोग आहे त्याचा?
येथे शिवाजी मुरलीधर बोंबले यांचा देखील या ठिकाणी मतदानाच्या यादीतून नाव डिलीट झालेलं आहे.
हो ना.
मी शिवाजी मुरलीधर बोंबले, अं, यादी क्रमांक क्रमांक तीनशे मतदानाला जात असताना माझं नाव इकडे यादीमध्ये आहे पण तिथं नाही आहे, त्यामुळे तिथं कोणी असं मनावर घ्यायना आणि तिथं मारहाण करायला लागलेलं आहे.
तुम्हाला तुम्ही लोकसभेला मतदान केलं होतं?
लोकसभेला मतदान केलं होतं.
या ठिकाणी लोकसभेला मतदान केलेले सुखजी बापू आपल्या सोबत आहे, त्यांचं पण या ठिकाणी विधानसभेला नाव यादीत नाहीये.
मग भाऊ
बोल ना.
हा,
बोला.
लोकसभेला मतदान केलेलं आहे ना, आता कस काय नाही, हे कस काय केलं, हे काय आम्हाला काही समजायला त्यातलं काहीच.
अरे मी विचारला गेलो तर मला पोलिसांना मारलं.
अरे
हे मा हात सुजलेला आहे, हात मोडलेला आहे मा.
आम्ही पोलिसाला विचारून आलो, ते नाही म्हणले, मी तसाच वापस आलो, काही त्याला बोललो सुद्धा नाही.
या ठिकाणी बाकीचे मतदार सुद्धा मतदान करणार नसल्याचं या ठिकाणी सांगत आहेत. जोपर्यंत बाकीचे शंभर लोकांचं मतदान करण्याचा अधिकार येत नाही तोपर्यंत बाकीचे मतदान करणार नाहीत, याची मीडिया बंधूंनी या ठिकाणी नोंद घ्यावी. धन्यवाद.
माझी एक माईक
नमस्कार, आम्ही पाचलगावचे सर्व नागरिक या ठिकाणी शासनाच्या अ, निवडणूक निर्णय कार्यक्रमाचा या ठिकाणी भोंगळ कारभार आम्ही आपल्या समोर या ठिकाणी मांडत आहोत. तर पाचलगावमधील अ, मतदान केंद्राचा क्रमांक दोनशे सतरा आणि पुनर्परीक्षित यादी या ठिकाणी मी आपल्यासमोर सादर करत आहोत. येथे बघून घ्या, जे मयत झालेले मतदार आहेत त्यांचे नाव आहे आणि जे मयत झालेले नाहीत त्यांच्या नावावर डिलीट झालेलं असे या ठिकाणी सत्तर ते ऐंशीच्या दरम्यान मतदार या ठिकाणी पाचलगावला अठ्ठ्याऐंशी लोकांची एकत्रित संख्या या ठिकाणी आहे आणि त्यांचा मतदानाचा अधिकार या ठिकाणी हिरावून घेतला गेलेला आहे.
अठ्ठ्याऐंशी लोक आहे सगळे.
या ठिकाणी आपल्यासोबत जगन्नाथ अण्णा आहेत, त्यांनी आता पाच महिन्यापूर्वी लोकसभेला मतदान केलेलं आहे, त्याची चिठ्ठी त्यांच्या समोर आहे.
लोकसभेला
त्यांचं या ठिकाणी या विधानसभेला नाव आलेलं नाहीये. हे त्यांनी लोकसभेला मतदान केल्याची प्रूफ त्यांच्याकडे आहे आणि त्यांचं या ठिकाणी
डिलीट दाखवले.
हे डिलीटचं नाव बघून घ्या, ई क्रमांक सातशे चाळीस जगन्नाथ आसाराम बोंबले डिलीट दाखवून घ्या. असा हा या ठिकाणी पाचलगाव केंद्र क्रमांक दोनशे सतरा या ठिकाणी भोंगळ कारभार शासनाचा या ठिकाणी होत आहे. या ठिकाणी तहसीलदार आणि एस डी एम यांचं पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे आणि सत्तर ते ऐंशी लोकांचं या ठिकाणी अ, मतदानाचा अधिकार हिरावून घेतला गेलेला आहे. तर या ठिकाणी अण्णांची प्रतिक्रिया जाणून घ्या.
बोला ना.
बोला.
माझं स्वतःचं लोकसभेला मतदान असताना मा विधानसभेला माझं नाव डिलीट केलेलं आहे. त्याचं काही कारण समजलं नाही. काय काय उद्देश आहे ते आपण स्पष्ट करून सांगावं.
धन्यवाद. या ठिकाणी उपस्थित सगळ्या हे इथे उपस्थित सगळ्यांचे नाव डिलीट या ठिकाणी झालेले आहेत आणि अजून सत्तर ते ऐंशी लोक या ठिकाणी आहेत, त्यांचं काय करायचं हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. नसता या ठिकाणी उर्वरित मतदानावर आम्ही बहिष्कार टाकू अशी सर्व अ, पत्रकार बंधूंना या ठिकाणी विना- विनंती करण्यात येत आहे. धन्यवाद.